संघटना आणि ती आपला त्यांचा परिचय, आपण त्यांच्याशी बोलतो, आपलं त्यांचं काय वाईट पण नाहीये, फक्त ते संघटनेपासून लांब गेले आणि ते लोक वेगवेगळ्या पक्षांच्या किंवा काही पुढाऱ्यांच्या मागे किंवा त्यांच्याकडे काम करतात. मला काय बोलायचं तुमच्यापैकी अनेकांना कळलं असेल. आणि मग ते लोक आपल्या लोकांना परस्पर भेटतात, संपर्क साधतात, गैरसमज पसरवतात की आतून आपल्याला पाठिंबा आहे. जिजाऊ संघटनेमध्ये बरीचशी लोक आपली आहेत. आता जिजाऊचा उमेदवार इथे तो निलेश सांबरे नावाचा ठेकेदार इथे इलेक्शनला उभा आहे, ज्याने आपल्या वाडा भिवंडी रस्त्यामध्ये शंभर कोटी रुपये खाऊन हडप करून असे कोट्यावधी रस्त्याचे रुपये, कोट्यावधी रुपये पीडब्ल्यूचे हडप करून कोट्याधीश झालेला निलेश सांबरे नावाचा ठेकेदार आता इलेक्शनला उभा आहे. ज्या रस्त्यावर आपण अनेक अपघात बघितले आणि आपण आपल्या वाघिवलीमधल्या एका तरुणाचा अपघात झाल्यानंतर या निलेश सांबरेच्या कंपनीवर आपण सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला, तो निलेश सांबरे इथे इलेक्शनला उभा आहे. आणि त्याची काही माणसं आपल्या लोकांचा गैरसमज पसरवतात, आपल्या लोकांना वैयक्तिक भेटतात. जनार्दन ठाकरे नावाचे आपले कार्यकर्ते कुंद्याचे, तुम्हाला माहित असेल, त्यांच्यासह अनेक लोक आहेत ज्यांना आपल्याला आपल्याला अजूनही चेहऱ्याने वाटतंय का ते संघटनेचे. माननीय भाऊंशी माझं परवा या विषयावर बोलणं झालं, अशोक भाऊंशी बोलणं झालं, आम्ही कॉन्फरन्सवर बोललो. अनेक लोकांना आपल्या परस्पर भेटलं जातं आणि त्यांचा गैरसमज पसरवला जातो की आतून आपला पाठिंबा, आपला आतून बितून कोणाला पाठिंबा नाही. आपला पाठिंबा या लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कपिल पाटील यांनाच आहे, हे सगळ्या निरोप सांगा. आपल्या संघटनेने जो निर्णय घेतलाय, माननीय भाऊताईंनी जो निर्णय घेतलाय, तो आता यावेळेस भिवंडी लोकसभेत कमळ फुलाला आपल्याला मतदान करायचंय. त्यामुळे आपल्या लोक, आपली लोक भोळी आहेत, आपली लोक साधी आहेत, आपली लोक पटकन विश्वास ठेवतात की बाबा आपला पाठिंबा तिकडे पण आपल्याला इकडे करायचं, इकडे बिकडे तिकडे काहीच नाही. जे आपल्या संघटनेने जाहीर केले त्यावर आपल्याला ठाम राहणे ही आपली निष्ठा आहे, लक्षात ठेवा. निवडणुकीच्या काळात भाऊंनी मगाशी सांगितलं, निवडणुकीच्या काळामध्ये वादळ असतं आणि संघटना विखुरली जाते. आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की या काळामध्ये आपण आपली निष्ठा कायम ठेवायची. आपल्या संघटनेने जो निर्णय घेतलाय तो निर्णय अंतिम आहे आणि तो निर्णय का घेतला याची कारणं भाऊंनी, बाळाराम भाऊंनी, दत्तू भाऊंनी, आशू भाऊंनी सांगितली, ती कारणं मी सांगणार नाही. पण संघटनेने निर्णय घेतलाय ना तर आपण सगळे निष्ठावान कार्यकर्ते सभासद म्हणून आपली जबाबदारी आहे की डोळे मिटून त्या निर्णयाच्या पाठीशी राहायचं. त्यामुळे बरेच ठेकेदार, बरेच पैसेवाले, गोडाऊनवाले इथे इलेक्शनला उभे आहेत, त्यांच्या वैयक्तिक राजकारणामध्ये आपल्याला काही पडलेलं नाही. फक्त आपल्या संघटनेची सगळी जी मतं आहेत ती एक गठ्ठा पडली पाहिजेत, आपल्या संघटनेची एकजूट कायम दिसली पाहिजे. म्हणून अशा दुसऱ्याकडे गेलेल्या आणि आपल्या लोकांना परस्पर भेटलेल्या लोकांवर विश्वास ठेवायचा नाही आणि कोणत्याही गैरसमजाला बळी पडायचा नाही. इथे बसलेल्या अनेकांच्या सोशल मीडियाच्या पोस्ट मी वाचल्या आहेत, मी आता नावं घेणार नाही, कोणाला मी काय बोलतो ते कळेल. आपण पोस्ट शेअर करताना विचार करायचा. काही लोक सोशल मीडियाचा इतका वापर करतात का स्वतःची तुलना शिवाजी महाराजांशी करायला लागलेले आहेत. लाज वाटली पाहिजे लोकांना. तर त्या ला त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळतील, पण आपल्यापैकी कोणी एखादी सोशल मीडियाची पोस्ट शेअर करताना विचार करा. आपल्याला नाही माहिती, आपली दिशाभूल केली जाते, आपल्याला बुमरँग केलं जातं, आपल्या डोक्यात असं बिंबवलं जातं की कोण किती चांगला, अरे कोण किती चांगला याचं सगळं आम्हाला माहिती आहे. यांची अंडी पण आणि यांची पिल्ली पण आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या तपशिलाला आपण जायचं नाही. आपल्या संघटनेचा जो निर्णय तो निर्णय आपण प्रत्येक गावपाड्यापर्यंत, वाडीपर्यंत पोहोचवायचा आहे आणि कुठल्याही प्रकारच्या भुलादापांना आणि गैरसमजाला बळी पडायचं नाही ही विनंती करण्यासाठी उभा राहिलोय. जिंदाबाद.